Welcome to Rashmi's Rasoi. पावसाळा चालू झाला का आपल्याला सुरमई, पापलेट वगैरे फ्रीजरचं मिळत असतं बाजारात, म्हणून मी आज खास तुमच्यासाठी खाडीची मच्छी किंवा समुद्रात मिळणारी सिंपल साधी अशी फ्रेश मच्छीची रेसिपी दाखवणार आहे. त्याकरता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण आमच्या आगरी कोळी पद्धतीने बोई माशाचं कालवण करणार आहोत. नंतर ही बालुशी म्हणतात ह्याला, खायला खूप टेस्टी असते. अशा लहान असल्यानं तरी चवीला तळून खाऊ शकता किंवा कालवण, ह्याचं पण आपण कालवण बनवणार आहोत लसणातला. हा काळा मासा घेतलाय, हा फ्राय करणार आहे. आणि हा ओला जवळा होता, अगदी ताजा असा हा जवळा होता, हा आपण तव्यातला जवळा बनवणार आहोत. तर चला मग सर्वात आधी हे सर्व मासे मी साफ करून घेते, नंतर रेसिपी करायला सुरुवात करूया. हे बघा, सर्व मच्छी आपण साफ करून घेतली आहे, कापून स्वच्छ धुवून. जवळा देखील पातेला धुवून असा ना टोपलीत काढून ठेवायचा, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते निघून जाते. सर्वात आधी आपण बोई माशाचं कालवण करणार आहोत. बोई माशाचं कालवण बनवण्यासाठी तीन बोयटा होत्या, ह्या बघा कापून घेतल्यात. एक तर छान गाबोळीचीच निघाली आहे. त्याच्यासाठी आपण वाटण वाटून घेणार आहोत. मूठभर कोथिंबीर, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, कारण का अगदी गावठी लसूण होता म्हणून पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या आणि हा आल्याचा तुकडा. मिक्सरला जाडसरच हे वाटण आपण फिरवून घेऊया. बोईचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये दोन टेबल स्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. मगाशी मी जे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण दाखवलं होतं ते वाटण ॲड करतोय. जवळपास दोन चमचे एवढं वाटण होतं हे आपलं. आता वाटण तेलावर थोडंसं परतून घ्यायचंय. वाटण तेलावर परतून झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. दोन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला पण छान तेलावर आपल्याला परतून घ्यायचंय. नंतर ह्या मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपल्या गरजेप्रमाणे आपण ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. मी जवळपास दीड ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे. एक चमचा चिंच पाण्यात भिजत ठेवली होती ती ॲड करते. चवीप्रमाणे मीठ. नंतर हे बोईचे दोन दोन भाग करून घेतलेत ते ॲड करूया.
कालवण अगदी अलगद हातानेच हलवून घ्यायचंय. लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण मच्छीचं कालवण करतो ना, खूप असं पळीनी किंवा कालत्यानी ना त्याला असं हलवायचं नाही. आता हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कालवणाला आपल्या छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे. आठ ते दहा मिनिटासाठी हे मासे शिजवून घ्यायचे आहेत. दहा ते बारा मिनिटं झाले आपण बोई माशाचं कालवण शिजत ठेवलं होतं. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल कालवण अगदी व्यवस्थित तयार झालंय. बघा, बोई मासे गाबोळी वगैरे शिजली गेली आहे. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करूया. गॅसची फ्लेम स्विच ऑफ केल्यावर ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते. सुंदर आणि चमचमीत असं आपलं हे बोई माशाचं कालवण तयार झालं आहे. आता आपण हे बालोशीचं कालवण करणार आहोत. हे बघा, फक्त डोक्याचा भाग कापून घेतला आहे, खवलं वगैरे ह्याला काहीच नसतात. ही मच्छी दिसायला लहान असते पण टेस्टला खूप सुंदर लागते. हे अगदी मसाल्यातलंच कालवण बनवणार आहोत. त्यासाठी एक तो बालुशीचा वाटा घेतलेला आपण साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. नंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा भर चिंच मी पाण्यात अशी भिजत ठेवली होती. चला मग कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बाळूशीचं कालवण आहे ना, असं फोडणी वगैरे देऊन करत नाही नॉर्मली, असंच आपण ना मसाल्यातलं कालवूनच करतो. आता ह्याच्यामध्ये हा लसणाच्या पाकळ्या घेऊया आणि मिरच्या. ओल्या बोंबलाचं वगैरे कसं आपण कालवण बनवतो सेम त्याच पद्धतीने हे कालवण बनवायचे. अर्धा चमचा हळद, एक टेबलस्पून एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल ना, तुम्ही फक्त मिरचीच्या बुकीतलं म्हणजे मिरची पावडरमधलंच कालवण बनवलं तरी पण चवीला छान लागते. चवीप्रमाणे मीठ, ही चिंच ॲड करूया. तेल घेते, दोन चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. आणि हे कालवण ना खूप पातळ नाही करत, असं थपथपीतच करतात. व्यवस्थित कालवून घेऊया. चिंचेच्या ऐवजी ना तुम्ही दोन कोकमाची टापं टाकलीत तरी चालेल.
हे बघा, आता अगदी थोडंसंच पाणी घालते ह्याच्यात. हे बघा, अगदी अर्धा पेला एवढंच पाणी घेतलं आहे. आता हे कालवण आहे ना असंच हलवून घ्यायचं, खूप पळी वगैरे ह्याला लावायचं नाही, अगदी थपथपीत असं हे कालवण करायचंय. गॅसची फ्लेम आता स्विच ऑन करूया. गॅसची फ्लेम स्विच ऑन करते आणि हे पातेलं आपण गॅसवर ठेवूया. सुरुवातीला हाय फ्लेमच ठेवते आणि एक उकळी काढून घेते. तुम्ही बघू शकता ह्या बाळूशीच्या कालवणाला छान उकळी आली आहे. गॅसची फ्लेम लो करते. हे कालवण फक्त असंच आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जास्त पळी वगैरे लावायची नाही ह्याला. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर एक सात ते आठ मिनिटासाठी फक्त ह्या बाळूशा शिजवून घ्यायच्या आहेत. सात ते आठ मिनिटं झाली आहेत. हे बघा, कालवण आपण शिजत ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता अगदी चमचमीत असं आपलं हे बाळूशांचं कालवण तयार झालं आहे. तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. जर पनवेल बाजारात तुम्ही गेलात म्हणजे पनवेलला उरण नाक्याच्या इथे, तर तिथे या इझिली अवेलेबल असतात. आता आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि आपलं हे बालोशांचं कालवण तयार झालं आहे. आता आपण हा खाडीचा ओला जवळा बनवणार आहोत. जवळा ताटामध्ये घेऊन साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला, मगाशी मी दाखवलेलं टोपलीवरच काढून घेतला. प्लास्टिकची टोपली किंवा चाळण असते ना त्याच्यात काढून घ्यायचं, म्हणजे पाणी पण व्यवस्थित निथळते. तर चला मग जवळा बनवायला सुरुवात करूया. ओला जवळा बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे. तीन टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेलावर आपण दोन चमचे आलं लसूण क्रश घालणार आहोत. आलं लसूण क्रश नसेल तर तुम्ही आलं लसूण अगदी बारीक चिरून किंवा चेचून घेतलं तरी चालेल. तेलावर आलं लसूण क्रश थोडं परतून घेऊया. नंतर एक मोठ्या साईजचा कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत. कांदा आणि मिरची देखील आलं लसणासोबत शिजवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर केली आहे. कांदा पण आपला छान शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये हळद घालूया. अर्धा चमचा हळद घेतली आहे. दोन चमचे आपले पोहे खायचा चमचा असतो ना, दोन चमचे एवढा हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हळद आणि मसाला तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी आता हायवर ठेवते. मसाले परतून झाले की हा स्वच्छ धुतलेला जवळा आहे तो ऍड करूया.
एक छोट्या साईजचा टोमॅटो घेतलाय, तो देखील मी ह्याच्यात ॲड करते. चवीप्रमाणे मीठ. टोमॅटो घातले म्हणून अगदी एकच टाप कोकमाचा ॲड केला आहे. जवळा व्यवस्थित या मसाल्यामध्ये आपल्याला अलगद हाताने परतून घ्यायचा आहे. जवळा व्यवस्थित आपण मसाल्यामध्ये परतून घेतला आहे. आता एक पाच ते सहा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर हा जवळा असा शिजवून घ्यायचा आहे. झाकण वगैरे ठेवायचं नाही, झाकण ठेवलं तर जवळ्याला पाणी सुटेल. पाच ते सहा मिनिटं झालेत, आता जवळा आपण पलटून घेऊया. असा साईड साईडनी न पलटून घ्यायचं म्हणजे ना तो एकदम कुस्करला जात नाही. हे बघा, अगदी चार पाच मिनिटातच जवळा आपला शिजला जातो. असा व्यवस्थित साईडनी पलटून घेतला ना का तो जवळा आहेत ना कुस्करला जात नाही, अगदी व्यवस्थित राहतो. आता पुन्हा आपण हा जवळा एक तीन ते चार मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊया. आणखी तीन ते चार मिनिटं झालीत, आता गॅसची फ्लेम हाय करूया आणि जवळा व्यवस्थित पलटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता झटपट असा आपला हा तव्यातला ओला जवळा तयार झाला आहे. हाय फ्लेमवर फक्त व्यवस्थित ह्याला उलत पालत करूया आणि आपला हा जवळा आता तयार होईल. हे बघा, जवळा आपला व्यवस्थित तयार झाला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. सगळ्यांचाच फेवरेट असा आमच्या आगरी कोळी पद्धतीचा हा ओला जवळा तयार आहे. आता आपण हा काळा मासा फ्राय करणार आहोत. त्यासाठी हा काळा मासा स्वच्छ धुवून घेतला आहे. अर्धा लिंब पिळून घेते मी ह्याच्यावर. ह्या बिया काढून टाकायच्या आहेत आपल्याला. लिंब पिळून घेतला का चमचाभर आपण आलं लसूण पेस्ट आहे ती ॲड करूया. एक चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. आता ह्या काळ्या माशाला व्यवस्थित आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. हे बघा, काळा मासा व्यवस्थित मॅरिनेट करून घेतला आहे. आता आपण तवा गरम करत ठेवूया.
काळा मासा फ्राय करण्यासाठी आपण हा तवा ठेवला आहे. अगदी दोन चमचेच तेल घ्यायचंय, खूप तेल घ्यायचं नाही. आपण हा मासा शॅलो फ्रायच करणार आहोत. तव्यात तेल मी थोडंसं असं पसरून घेते. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवली आहे. हा मासा आपण तेलावर सोडूया. दोन ते तीन मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवर एक बाजू ही फ्राय करून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झालेत, हा मासा आपण फ्राय करत ठेवला होता. आता व्यवस्थित याला पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटातच रवा किंवा तांदळाचं पीठ न लावता देखील व्यवस्थित हा काळा मासा फ्राय झाला आहे. आता मागची बाजू देखील अशीच फ्राय करायची आहे आणि तेल पण दोन चमचे तेल घालूनच, हे बघा तेल पण पुरेसं आहे मासा तळण्याकरता. आणखी दोन ते तीन मिनिटं झालेत, पुन्हा हा मासा आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित हा मासा फ्राय झाला आहे. आता हा मासा आपण थोडा साईडला करून घेऊया, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ते अगदी मधोमध येईल. आणि लगेचच आता मी ताट वाढायला घेते. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. तुम्ही बघू शकता आज आपण फिश थालीमध्ये ह्या बाळूशींचं कालवण, नंतर बोई माशाचं कालवण, ओला जवळा, काळा मासा फ्राय आणि ही नाचणीची भाकरी तयार केली आहे. आता लगेचच ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी आपण हे बोई माशाचं कालवण वाढणार आहोत. तुम्ही बघितलं असेल अगदी मोजकेच मसाले, म्हणजे आपला घरचा एकच आगरी कोळी मसाला वापरून किती सुंदर असं आपलं हे बोई माशाचं कालवण आपण तयार केलं आहे. आता पावसाळ्यात ना समुद्रातली मच्छी खूप कमी येते, त्यामुळे जेव्हा पण ही अशी ताजी मच्छी मिळते तेव्हा सुरमई, पापलेट वगैरे ही मच्छी सोडून पावसाळ्यामध्ये अशी ही खाडीची मच्छी किंवा आपली समुद्रातली हलकी फुलकी मच्छी आपण बनवायची असते. नंतर हे आपण बाळूशीचं कालवण सर्व करणार आहोत. हे कालवण अगदी थपथपीतच केलं आहे. हे मासे जरी दिसायला लहान असले ना तरी टेस्टला खूप सुंदर लागतात. भाकरी किंवा चपाती सोबत पण हे कालवण तुम्ही खाऊ शकता. तुम्ही बघितलंच असेल अगदी आगळेवेगळे असे हे मासे होते, पण जर एकदा तरी तुम्ही आणून टेस्ट केले तर तुम्हाला पण आमच्यासारखी ही मच्छी नक्कीच आवडेल. नंतर हा काळा मासा, नेहमी सुरमई पापलेट खाऊन कंटाळा येतो, मग वेगळं काहीतरी म्हणून पावसाळ्यात फ्रीजरचं न खाता समुद्रातले हे असे ताजे काळे मासे तुम्ही खाऊ शकता.
तुम्हाला पण जर मी बनवलेली ही अगदी सिंपल सोप्या पद्धतीने फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही अशी खाडीची वगैरे मच्छी आणा आणि ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.